Joida तालुक्यातील असू ग्रामपंचायत क्षेत्रात येणाऱ्या Chandwadi येथील श्री हनुमान मंदिराला धर्मस्थळ ग्राम विकास योजनेतून देवस्थान पूर्ण करण्यासाठी 1 लाख रुपयांची देणगी देण्यात आली आहे. धर्मस्थळ ग्राम विकास योजनेतून यापूर्वी रामनगर येथील नागनाथ देवस्थानला 1.5 लाख रुपये, दुर्गी येथील महादेव देवस्थानला 1 लाख रुपये आणि देवळी येथील श्री गणेश मंदिराला 1 लाख रुपये देणगी देण्यात आली आहे, असे यावेळी धर्मस्थळ ग्राम विकास समितीचे धारवाड विभागीय अधिकारी प्रदीप शेट्टी यांनी सांगितले. ही देणगी मंदिर पूर्ण करण्यासाठी देण्यात येते. याचबरोबर धर्मस्थळ ग्राम विकास योजनेतून शिष्यवेतन, रुद्रभूमीसाठी रक्कम तसेच महिला सबलीकरणासाठी कर्ज, खेडोपाडी असणाऱ्या तळी अभिवृद्धीसाठी रक्कम, आरोग्य शिबिर, इयत्ता 10वीच्या विद्यार्थ्यांना मोफत ट्युशनचे वर्ग धर्मस्थळ योजनेतून देण्यात येत असल्याची माहितीही यावेळी शेट्टी यांनी दिली. यावेळी धर्मस्थळ ग्राम विकास दांडेली विभागाचे भोज तसेच Chandwadi हनुमान देवस्थान कमिटीचे अध्यक्ष यशवंत, धर्मस्थळ ग्राम अभिवृद्धी रामनगर विभागाचे शीतल भोसले तसेच गणबा गावडे आदी उपस्थित होते.